ऑपरेशन अभ्यास मॉकड्रिल च उरण मध्ये आपदा विभागाकडून सादरीकरण बॉम्ब फुटल्यावर होणाऱ्या व आग लागल्यावर कराव्या लागणाऱ्या परिस्थितीचं केलं निवारण नागरिकांनी घाबरू नये प्रशासनासहकार्य सहकार्य करण्याचं केलं आवाहन रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात ऑपरेशन अभ्यास मॉकड्रिलचं उरणमध्ये आपदा विभागाकडून सादरीकरण करण्यात आले यावेळी पोलीस प्रशासन अग्निशामक दल नागरी संरक्षण विभाग उरण आरोग्य विभाग अपदा विभाग इत्यादीचे अधिकारी जवान व कर्मचारी उपस्थित होते केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सध्याच्या भारत पाकिस्तान दरम्यान सुरू असलेल्या आपत्कालीन परिस्थितीसाठी व कायदा सुव्यवस्थेची सज्जता तपासण्यासाठी ऑपरेशन अभ्यास या मॉकड्रिलचं सादरीकरण करण्यात आलंय या मॉकड्रिलच्या दरम्यान शासनाकडून सूचना मिळाल्यानंतर दुपारी चार वाजता नागरी संरक्षण दलाचं सायरन वाजवून नागरिकांना धोक्याचा इशारा दिला गेला यावेळी उरण तालुक्यातील एन आय हायस्कूल इथं बॉम्ब फुटल्यावर व आग लागल्यावर कशा प्रकारे आग विजवावी नागरिकांनी कोणती काळजी घ्यावी स्वतःचं व इतरांचं रक्षण कसं करावं या बाबींवर आधारित मॉकड्रिल प्रात्यक्षिक सादर करण्यात आले यावेळी जखमी शालेय मुलांना सुरक्षितरित्या बाहेर काढून त्यांना रुग्णवाहिकेमधून रुग्णालयात नेण्याची व्यवस्था करण्यात आली होती तसेच बॉम्ब फुटल्यावर आग लागल्यावर शाळेतील मुलांनी आपला जीव वाचवण्यासाठी शाळेच्या इमारतीमधून खाली येऊन बाहेर पडण्याचा मार्ग स्वीकारला उरण शहरातील तहसील कार्यालय ओ एन जी सी कॉलनी ग्रुप ग्रामपंचायत सांजे जी टी पी एस कंपनी बोकडविरा बार्मर लॉरी भेंडखळ कार्गो कंपनी क्रोपोली बल्क गेट कंपनी मोरा या सात ठिकाणी सायरन बसवण्यात आले आहेत नागरी संरक्षण दल वैद्यकीय पथक व इतर आपत्कालीन सेवांकडून बचाव कार्य शोध मोहिमा व नागरिकांसाठी यावेळी मार्गदर्शन करण्यात आले नागरिकांनी घाबरू नये अफवांवर विश्वास ठेवू नये आणि दिलेल्या सूचनांचं पालन करावं असं यावेळी आपदा विभागाकडून सांगण्यात आले